नमस्कार, मी प्रियंका. सर्वसामान्य कुटुंबातील कोमल सुरेश कलागते हिची एमपीएससी मार्फत महसूल सहाय्यक या पदी निवड झाली आहे. नगर शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील नगरसेविका सुवर्णा दत्ता जाधव यांनी कोमल कलागते यांचा यथोचित सन्मान केलाय आणि त्यांच्या या यशस्वी वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्यात.
आज आपल्या या ठिकाणी जाधव परिवाराच्या वतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत झालेल्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करून अ, कुमारी कोमलताई सुरेश कलागते यांची महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन पदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचे अ, खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी जाधव कुटुंबियाच्या वतीने व नंदनवन उद्योग समूहाच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते.
नमस्ते, मी कोमल सुरेश कलागते. माझी नुकतीच एम पी एस सीमधनं महसूल सहाय्यकपदी निवड झाली. माझा प्रभाग क्रमांक पंधरा येथील नगरसेविका सौ सुवर्णा दत्ता जाधव यांनी मला इथे आमंत्रित केले आणि माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद मानते.